नमस्कार, मी श्यामचंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र. सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत करतो. या ठिकाणी आपण गावरान मुगाची रास करत आहोत. हा नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला गावरान मूग आहे, गावरान हिरवा मूग. याला आपण कसल्याच प्रकारचं रासायनिक खत किंवा पेस्टिसाईड वापरलं नाही. याला फक्त आपण निंबोळी अर्क, जीवामृत आणि गोकर्पामृत याच्यावरच हा मूग आणलेला आहे. ज्यांना कुणाला गावरान मूग पाहिजे असेल किंवा मुगाची डाळ पाहिजे असेल त्यांनी संपर्क करावा. माझा संपर्क क्रमांक आहे 9421369914, 8830601725. विषमुक्त खा, निरोगी राहा. धन्यवाद.